कर थोडं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी विकास या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज माझ्या सोयाबीनच्या शेतीला शेवटची म्हणजे तिसरी फवारणी चालू आहे मित्रांनो. तर तिसरी फवारणी चालू असताना आता मागेच पोळा झालेला आहे आणि पोळ्याची अमावस्या झाल्यानंतर सोयाबीनवर मोठ्या प्रमाणात किडी, रोगं आणि आळीचा मोठ्या प्रमाणात अटॅक होत असतो. तर अशा परिस्थितीमध्ये कुठले कीटकनाशक घेतले पाहिजे याबद्दलचा या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. तर माझ्या शेतामध्ये जे औषधं मी घेतलेलं आहे माझ्या फवारणीसाठी, तिसरी फवारणी चालू आहे, KDS 753 ही सोयाबीन आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये कुठले औषधं, कुठले बुरशीनाशकं, कुठलं खतं किंवा काय टॉनिक किंवा वेगळं काय घ्यावे लागते का याबद्दल सविस्तर माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा मित्रांनो. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. मी या ठिकाणी कोराजनचा घटक असलेलं बूस्टर कंपनीचं सिंजो हे कीटकनाशक म्हणून घेतलेलं आहे मित्रांनो. तर तुम्ही हे कुठलं पण औषध घेऊ शकता, म्हणजे कोराजन तुम्ही घ्यावे तिसऱ्या फवारणी, ते माझे सल्ला आहे. त्याच्यामध्ये बूस्टरचंच घ्या असं नाही, कुठल्याही कंपनीचं फक्त हे जे घटक आहे हे घटक SC फॉर्ममध्ये असला पाहिजे. अशा प्रकारचं कोराजन घटक असलेलं तुम्ही कीटकनाशक या ठिकाणी घ्या, म्हणजे थोडं चांगल्या प्रकारे थोडं जास्त दिवस आपल्याला ते त्या ठिकाणी रिझल्ट देऊ शकेल. म्हणजे आता हे शेवटची फवारणी असते, फळ पोखरणारी, शेंगा पोखरणारी आळी असेल असं एक किंवा पांढरी माशी असेल, अशा विविध प्रकारच्या आळ्यांना आपल्याला जर कव्हर करायचं असेल तर असं स्ट्रॉंग प्रकारचं कीटकनाशक तुम्हाला घ्यायला पाहिजे. म्हणजे कोराजन तुम्ही कुठल्याही कंपनीचं कुठल्याही फक्त त्याच्यामध्ये घटक कोराजनचा असला पाहिजे. किंवा मग दुसरं म्हणलं तर ॲम्प्लिगो देखील तुम्ही घेऊ शकता. असं एक स्ट्रॉंग कीटकनाशक तुम्ही त्या ठिकाणी घ्या. त्याच्यानंतर मित्रांनो, आपल्याला एक स्ट्रॉंग बुरशीनाशक देखील आपल्या सोयाबीन पिकामध्ये घेणे आवश्यक आहे. कारण का मोठ्या प्रमाणात आता पाऊस झालेला आहे आणि पाऊस जास्त झाल्यानंतर पिकावर थोडं बुरशीजन्य रोगाचा अटॅक होत असतो मित्रांनो. तर बुरशीजन्य अटॅक रोखण्यासाठी आपल्याला एक स्ट्रॉंग कीटकनाशकाची आवश्यकता असते. तर अशा परिस्थितीमध्ये एक स्ट्रॉंग कीटकनाशक, एक स्ट्रॉंग बुरशीनाशक घेणं आवश्यक आहे. तर मी या ठिकाणी टेबिकोनाझॉल 18.3% WSC फॉर्ममध्ये असलेलं मिलपेर फंगिसाईड आहे आणि मेघबनी कंपनीचं आहे, हे या ठिकाणी मी बुरशीनाशक घेतलेलं आहे.
20 ml याचं म्हणजे 20 लिटर पाण्यासाठी 20 ml याचं प्रमाण आहे. तर माझा सांगण्याचा उद्देश एवढाच असते की कुठल्याही औषधाचं आपल्याला मार्केटिंग करायचं नाही. कुठलंही तुम्ही औषध घ्या, फक्त हे जे कंटेन आतं हे कंटेन महत्त्वाचे आतं. आता याच्यामध्ये दोन कंटेन असल्यामुळं थोडं स्ट्रॉंग प्रकारे ते रिझल्ट देणारं बुरशीनाशक आपल्याला ठरू शकते. त्याच्यामुळं कुठल्याही कंपनीचं तुम्ही घ्या, पण स्ट्रॉंग म्हणजे दोन कंटेन त्याच्यामध्ये असले पाहिजे. ॲक्झॉस्ट्रॉबिन 11% आणि टेबिकोनाझॉल 18.3% असं चांगलं कंटेन असलेलं, जास्त कंटेन असलेलं तुम्ही बुरशीनाशक त्या त्या ठिकाणी घ्यायला पाहिजे. कारण का ही फवारणी आपली लास्टची आहे, त्याच्यानंतर आपली फवारणी होणार नाही. भरण्याची अवस्था असल्यामुळे आता बघू शकता तुम्ही या ठिकाणी सोयाबीनला शेंगा लागणं चालू झालेलं आहे, म्हणजे शेंगा थोडं भरायच्या अवस्थेमध्ये देखील आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला सोयाबीन पिकामध्ये आता बघू शकता इथं थोडं चांगल्या प्रकारे खूप शेंगा आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये आपल्याला पोटॅशची आवश्यकता असते मित्रांनो. सोयाबीन पिकामध्ये किंवा कुठल्याही पिकामध्ये जेव्हा शेवटची अवस्था असते तर त्या अवस्थेमध्ये पोटॅशची मात्रा मोठ्या प्रमाणात देणं हे खूप आवश्यकता असते. कारण का फळ मोठं होण्यासाठी, फळ पोकण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला पोटॅश द्यावं लागेल. तर पोटॅशसोबतच म्हणजे थोडं पाऊस जास्त झाल्यामुळं थोडं जर युरियाचं प्रमाण त्याच्यामध्ये, नत्राचं प्रमाण जर थोड्या प्रमाणात जर दिलं तर त्याचा अजून थोडा जास्त रिझल्ट येऊ शकतो. त्याच्यामुळे मित्रांनो मी 13-045 महाधन कंपनीचं 13-045 घेतलेलं आहे, म्हणजे पोटॅशियम नायट्रेट आहे. याच्यामध्ये 13% नत्र म्हणजे 13% युरियाचं प्रमाण आणि 45% पोटॅशचं प्रमाण आहे. तर अशा परिस्थितीमध्ये आपण थोडं नायट्रोजन आणि जर पोटॅशचं प्रमाण दिल्या तर आपला त्या ठिकाणी चांगला रिझल्ट येऊ शकते. फळाची साईज मोठी होणे, फळ म्हणजे चांगल्या प्रकारे शेंगा भरणं ते या ठिकाणी होऊ शकते मित्रांनो. मग तुम्ही 0050 देखील घेऊ शकता, ते सुद्धा चांगलं काम करते. पण थोडं पाऊस जास्त झाला असेल तर 13-045 तुम्ही त्या ठिकाणी घ्यायला पाहिजे. मग त्याच्यासोबतच आता मी फक्त कीटकनाशक घेतलेलं आहे, बुरशीनाशक हे खत घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हे जे आहे ते बुरशीनाशक घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर हे कीटकनाशक, असे तीन प्रकारचे औषधे मी फक्त या ठिकाणी घेतलेलं आहे मित्रांनो. आणि पाणी केलेलं आहे, अशा पाण्यामध्ये खत तेवढं टाकलेलं आहे आणि दोन जे आहे ते वरून टाकलेलं आहे. जर तुमच्या भागात जर थोडं पावसाचं जर प्रमाण असेल, आता आमच्याकडं थोडं पाऊस नसल्यामुळे मी वरून स्टिकर काही घेतलं नाही. जर तुमच्या भागामध्ये पावसाचं जर प्रमाण जास्त असेल तर अशा परिस्थितीमध्ये आपण एक त्याच्यामध्ये स्टिकरचा देखील वापर करायचा आहे. स्टिकरचा वापर केल्यानंतर आपलं औषध थोडं पाऊस आला तर वाहून जाणार नाही, हे त्या ठिकाणी फायदा असतो मित्रांनो. तर माझ्याकडे सगळं म्हणजे पाऊस नसल्यामुळे काय मी स्टिकर घेतलेलं नाही. तर असे तीन प्रकारचे औषधं मी माझ्या शेतामध्ये वापरत आहे मित्रांनो. तुम्हाला जर याच्यामध्ये अजून थोडं जर चांगल्या पद्धतीने जर नियोजन करायचं असेल तर सल्फर आणि बोरान 20% हे देखील घेऊ शकता मित्रांनो. मी आता थोडं दुसऱ्या फवारणीमध्ये चिलेटेड मायक्रोन्यूटन चांगल्या प्रकारचं घेतल्यामुळे त्या ठिकाणी मी आता या तिसऱ्या फवारणीला मायक्रोन्यूटन किंवा बोरान आणि सल्फर घेतलेलं नाही. पण जर तुमच्या शेतामध्ये जर नसेल, तुम्ही जर दुसऱ्या फवारणीमध्ये वापरलं नसेल किंवा ॲडिशनल देखील तुम्ही वापरू शकता. शेंगाच्या अवस्थेमध्ये जर सल्फरचं जर प्रमाण त्या ठिकाणी जर दिलं तर थोडं तेलबिया पिकामध्ये अजून थोडं शेंगा चांगल्या होण्यास, शेंगा चांगलं भरण्यास त्या ठिकाणी फायदा होत असते मित्रांनो. तर अशा पद्धतीचं नियोजन तुम्हाला त्या ठिकाणी करायचं आहे. सोयाबीनची जर वाढ मोठ्या प्रमाणात झालेली असेल तर अशा परिस्थितीमध्ये कुठलंही टॉनिक वापरायचं नाही मित्रांनो. आता सोयाबीनची वाढ ही भरपूर प्रमाणात झालेला आहे. काही शेतकऱ्यांना मी दुसऱ्या फवारणीच्या वेळेससुद्धा सांगितले होते की कुठलंही तुम्ही टॉनिक त्या ठिकाणी वापरू नका. आता बघता म्हणजे जवळपास कमरेला सोयाबीन आहे मित्रांनो, म्हणजे खूप सोयाबीन वाढलेली आहे. आणि सोयाबीन जर मोठ्या प्रमाणात जर वाढली तर शेंगा ह्या पातळ प्रमाणातच लागतात, शेंगाचं प्रमाण हे थोडं पातळ असते. तर मी फक्त पहिल्या फवारणीमध्ये टॉनिक वापरलेलं होतं, इसाबेन हे टॉनिक वापरलेलं होतं आणि त्याच्यानंतर दुसऱ्या फवारणीला कुठलंही टॉनिक वापरलेलं नाही. कारण का जर टॉनिकचा वापर जर आपण जास्त प्रमाणात केला तर अजून सोयाबीन वाढेल आणि शेंगाचं प्रमाण कमी लागून आपलं उत्पादन त्या ठिकाणी घट होऊ शकते मित्रांनो. फक्त टॉनिक वापरल्यानंतर हिरवेगारपणा आपल्या सोयाबीनमध्ये दिसते, पण त्याचा सोयाबीन वाढीसाठी थोडं वाढ, सोयाबीन जास्त वाढत असल्यामुळं आपलं त्या ठिकाणी नुकसान होऊ शकते. मग जर आपल्याला वापरायचे असले तर तुम्ही टाबोली हे टॉनिक वापरू शकता. टाबोली जे किट टॉनिक आहे ते काय करते, सोयाबीनमध्ये वाढ कमी करून आपलं फळधारणेकडे, सोयाबीनला फळधारणेकडे त्या ठिकाणी डायव्हर्ट करते मित्रांनो. तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला जर तिसऱ्या फवारणीमध्ये जर टॉनिकच वापरायचं असेल तर टाबोली वापरा किंवा सिजंटाचं कल्टर देखील तुम्ही टॉनिक त्या ठिकाणी वापरू शकता. म्हणजे वाढ अवस्था रोखून त्याला फळधारणेकडे डायव्हर्ट करण्यासाठी हे टॉनिक काम करत असतात. त्याच्यामुळे मित्रांनो टॉनिकचा वापर मी या ठिकाणी केलेला नाही.